नमस्कार मित्रांनो, मी Priyanka Morwal स्वागत करते तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. घरच्या घरी चित्रकला शिका, तेही आपल्या मराठी भाषेतून. मित्रांनो, मला माहिती आहे हा व्हिडिओ अपलोड करायला मला खूप उशीर झाला. उशीर होण्याचं कारण की मला पेंटिंगचे काम मिळाले होते आणि त्यात खूप वेळ गेला. जसा मला वेळ मिळाला तसं मी तुमच्यासमोर हा व्हिडिओ घेऊन आले. तर मित्रांनो, आजचा आपला विषय आहे स्थिरचित्र. स्थिर चित्रामध्ये रंगकाम कसे करायचे ते मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आपण मागच्या व्हिडिओमध्ये जलरंगामध्ये काम केले, त्याच पद्धतीने या व्हिडिओमध्येही आपण जलरंगामध्ये काम करू. पण या व्हिडिओमध्ये जलरंगामध्ये काम करताना खूप फरक असेल. मागच्या व्हिडिओमध्ये आपण nature शिकलो की नेचरमध्ये रंगकाम करताना आपण आधी पिवळा रंग दिला, तर मॅनमेड म्हणजे स्थिरचित्र. स्थिर चित्रामध्ये रंगकाम करताना आपल्याला पिवळा रंग द्यायची गरज नाही, आपण तो डायरेक्ट कलर देऊ, पण त्यामध्ये एकच रंग वापरून तिथे छायाप्रकाशाचा अभ्यास मी तुम्हाला आज शिकवणार आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ स्किप न करता तुम्ही शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला समजून जाईल मी रंगकाम कसं करते, कोणत्या पद्धतीने करते आणि काय फरक आहे नेचरमध्ये रंगकाम करताना आणि मॅनमेडमध्ये रंगकाम करताना. याचा फायदा तुम्हाला पेंटिंगमध्येही होईल. आता आपले भाग थोडेच राहिले, त्यानंतर आपण पेंटिंगकडे वळणारच आहोत. त्यामुळे तुम्ही हे व्हिडिओ व्यवस्थित बघा, त्याचं काम कसे करते मी ते व्यवस्थित शिकून घ्या आणि तुम्हीही घरी ट्राय करा, म्हणजे तुम्हाला लवकर समजेल आणि painting करायला अवघड जाणार नाही. पण त्याआधी तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचे बटन दाबा, म्हणजे जेव्हा मी व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा तुम्हाला त्याचे नोटिफिकेशन मिळेल आणि तुम्हाला तो व्हिडिओ लगेच बघायला मिळेल. तर चला आपण आता रंगकामाला सुरुवात करू. पण लक्षात आहे ना, व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चला, स्थिर चित्रासाठी आपल्याला साहित्य लागेल स्केचबुक, रंगप्लेट, पेन्सिल आणि काही ब्रश. सर्वात प्रथम आपण वस्तूचे रेखांकन करून घेऊ. आता या ठिकाणी मी तुम्हाला बादली आणि मग याचे चित्र दाखवेल. आधी आपण एक बॉक्स आखून घेऊ, त्यामुळे काय होईल, आपल्याला आकार किती घ्यायचा आहे त्याचा अंदाज मिळेल आणि आपलं ड्रॉइंग परफेक्ट होईल. तर तुम्ही सर्वात पहिले आधी बॉक्स आखायचा, डायरेक्ट ड्रॉइंग काढायचं नाही. आता बादली आपल्याला ही समोरून बघायची, त्यामुळे आपण त्या बादलीचा वरचा आकार आहे थोडा अंडा आकृती घेऊ, कारण आपण जेव्हा ती समोरून बघू तेव्हा तिचा आकार आपल्याला अंडा आकृती दिसेल आणि जेव्हा आपण ती वरतून बघू तेव्हा तिचा आकार गोल दिसतो.
रंगकाम करण्याआधी व्यवस्थित रेखांकन करून घ्यायचं, जी वस्तू आहे तिचं परफेक्ट रेखांकन करायचं, कारण हे आपलं स्थिर चित्र आहे, त्यामुळे हे रेखांकन व्यवस्थित व्हायला हवं. nature मध्ये तसं नसतं, nature मध्ये थोडंफार रेखांकन कमी जास्त झालं तर आपण कलरमध्ये करतो, पण यामध्ये जर आपण व्यवस्थित रेखांकन केलं तर आपल्याला खूप सोपं जातं स्थिर चित्र काढणं. ते काही जास्त अवघड नाही आणि तुम्हाला मी एकदम बेसिक पद्धत शिकवणार आहे जी सगळ्यांना जमेल. चित्र काढताना हे चित्र आपल्याला असे दाखवायचे, एक वस्तू पुढे व त्याच्यामागे एक दुसरी वस्तू, असं आपल्याला या चित्रामध्ये दाखवायचं आहे. आता मी जसं चित्र काढेल तुम्हाला समजून जाईल की मला नेमकं तुम्हाला चित्रामध्ये काय दाखवायचं आहे. रेखांकन करताना पूर्ण रेखांकन करायचं, अजिबात घाई करायची नाही. व्यवस्थित हळुवारपणे पूर्ण रेखांकन करायचं आणि नंतर ते थोडं रफ करायचं. जेव्हा आपण रंगकाम करू तेव्हा आपल्याला ते पेन्सिलचे रेखांकन आहे ना उमटून दिसणार नाही. आता आपण रंगकामाला सुरुवात करू. रंगकाम करताना मी तुम्हाला आधी सांगून देते की आपल्याला या साईडने डार्क दाखवायचं आहे आणि ही साईड आपल्याला लाईट दाखवते, तर आपण लाईट या साईडने दाखवणार आहोत. एक साईडने प्रकाश दाखवायचा, एक साईडने अंधार दाखवायचा आहे. तर आपण या साईडने प्रकाश कसा पडेल आणि ते रंगकाम कसं करायचं ते मी तुम्हाला आज इथे सांगणार आहे. चला आपण रंगकामाला सुरुवात करू. निळा रंग घेतला आहे, तुम्ही तुमच्या पद्धतीने तुम्हाला जो कलर आवडेल किंवा ज्या वस्तूचा कलर असेल तो तुम्ही घेऊ शकतात करायला. आता मी इथे पाण्याचा वॉश देते. कलर आधी प्लेटमध्ये काढून घेतला आणि आता पाण्याचा वॉश देते. त्यामुळे काय होईल, पाण्याचा वापर केल्याने कलर आहे ना व्यवस्थित पसरतात. आपण वॉटर कलरमध्ये आधी पाण्याचाच वापर जास्त करतो आणि पोस्टर कलरमध्ये पाण्याचा वापर कमी असतो. आपण बघितलं आहे 2D design, 3D design, त्यामध्ये आपण पाण्याचा वापर फार कमी केला आहे. पण आता आपण वॉटर कलर शिकतोय त्यामुळे आपण वॉटर कलरचं बघू. आता मी इथे 4 नंबरचा ब्रश घेतला आहे. आता आधी साईडला मी रंग देऊन घेते, थोडा मीडियम रंग देते. ब्रशमध्ये थोडं पाणी घेऊन त्या रंगाला पसरवते आणि साईडला अजून थोडा डार्क रंग देते. आधी थोडा मीडियम रंग घ्यायचा, तो पसरवत चालायचा. मग आपल्याला जर अजून थोडा डार्क रंग हवा असेल तर मग नंतर डार्क द्यायचा, आधीच डार्क द्यायचं नाही, कारण आपल्याला जर पसरवताना कलर जास्त पुढे जायला नको याची काळजी घ्यायला पाहिजे. त्यामुळे आधी मीडियम रंगापासून सुरुवात करायची, मग नंतर आपण जिथे डार्क हवा आहे तिथे आपण डार्क देऊ शकतो आणि जिथे आपल्याला लाईट हवा आहे तिथे लाईट देऊ शकतो. आता मी जेव्हा काम करते तेव्हा तुम्ही लक्षपूर्वक बघा की मी हळूहळू जिथे मला कलर हवा आहे त्याच ठिकाणी मी तो कलर वापरते. आता आपण एक साईड डार्क दाखवायची, त्यामुळे मी थोडा तिथे सुद्धा मीडियम रंगाचा वापर आधी केलेला आहे, नंतर आपण डार्कचा वापर करू. मी परत एकदा लक्षपूर्वक ऐका आणि बघा, आधी मीडियमचा वापर करते मी आणि नंतर मग डार्कचा वापर करेल. तो मीडियम रंग व्यवस्थित पसरवून घेते. मध्ये मध्ये मी फ्लॅट ब्रशचा पण वापर केला. आपण जिथे व्हाईट सोडतोय ती किनारसुद्धा मी रंगवली नाही, ती डायरेक्ट आपण व्हाईट सोडली, कारण आपण इथे व्हाईट कलरचा वापर नाही करत. आता त्याच प्रकारे आपण मगसुद्धा रंगवून घेऊ. आता बघा, मी परत जिथे मला डार्क रंग हवा आहे मी तिथे आता डार्क रंग देते आणि ब्रशमध्ये थोडं पाणी घेऊन तो रंग पुन्हा पसरवते, म्हणजे कसं डाग दिसणार नाही तिथे.
आपल्याला तेच काम एकदम घासून घासून एकच चित्रावर नाही करायचं, त्याला थोडं सुकण्यासाठी वेळ द्यायचा आणि मग नंतर त्याच्यावर पुन्हा काम करायचं. आपण काय करतो, एक वस्तू रंगवायला घेतली की पूर्ण ती वस्तू रंगवेपर्यंत तिचा पिछा सोडत नाही, तर तसं करायचं नाही. ते वस्तूच्या रंगाला थोडं वाळू द्यायचं, तोपर्यंत दुसऱ्या वस्तूचं दुसऱ्याकडचं रंगकाम करायचं आणि ती वस्तू वाळल्यानंतर तुम्हाला त्यानंतर डार्क रंग द्यायचा तिच्यावर जे काम करायचं असेल. मग त्यामुळे पेपर पण व्यवस्थित राहतो आणि पेपर पण फाटत नाही. जिथे मला डार्क हवं आहे तिथे मी 0 नंबरच्या ब्रशने किंवा 1 नंबरच्या ब्रशने काम करते. आणि हे रंगकाम खूप साधं आणि सोपं आहे, तुम्हाला सगळ्यांना नक्की जमेल, तुम्ही ट्राय करून बघा. अशा पद्धतीने वॉटर कलरमध्ये आपलं स्थिर चित्राचं रंगकाम झालं. तुम्ही करून बघा आणि तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. धन्यवाद, तुम्ही माझा पूर्ण व्हिडिओ बघितला त्याबद्दल.